बायकांना साड्यांची आवड किती असते हे खरं तर सांगण्याची गरज नाही, पण याच हौसेपोटी बायका कोणत्या थराला जाऊ शकतात याचा प्रत्यय बदलापुरात आला. बदलापूर शहरातील साड्यांच्या दुकानात तीन महिलांनी महागड्या साड्या चोरल्या. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बदलापूर शहरातील स्टेशनपाडा भागातील नुपूर या साडीच्या दुकानातून तब्बल सत्याहत्तर हजार रुपयांच्या आठ महागड्या साड्या हातचलाखी करून लंपास केल्या गेल्या. काल सकाळी दहाच्या सुमारास हा प्रकार घडला. तीन महिला साड्या घेण्याच्या बहाण्यानं दुकानात शिरल्या आणि त्यांनी दुकानातील मुलींना साडी बघण्यात गुंतवून ठेवलं आणि त्यानंतर त्यातील दोन महिलांनी साड्या चोरून त्या आपल्या नेसलेल्या साडीत टाकून तिथून पोबारा केला. बदलापूर पोलीस ठाण्यात या चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस आता अधिक तपास करतायत. तेव्हा बदलापुरात सत्याहत्तर हजारांच्या साड्या या महिलांनी चोरून नेलेल्या आहेत. आपल्या ज्या साड्या त्या नेसून आलेल्या होत्या त्या साड्यांच्या मध्ये त्यांनी हा जो दुकानातला महागडा ऐवज होता साडीचा तो लपवला आणि तिथून पोबारा केला.